नमस्कार, मी स्मिता. महाराष्ट्रीयन खाद्य संस्कृतीमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला चमचमीत पावभाजी घरच्या घरी कशी बनवायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पावभाजीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण बघूया. तर पावभाजी बनवण्यासाठी इथे मी तीन मोठे बटाटे उकडून सालं काढून कुस्करून घेतलेली आहेत. इथे मी काही भाज्या घेतल्यात, त्यात एक मोठी वाटी फ्लावर घेतलेला आहे, एक मोठी वाटी हे म मटारचे दाणे आहेत, अर्ध बीटाचे तुकडे घेतले आहेत, अर्ध बीट घेतलं आहे आणि एक गाजर बारीक चिरून घेतले. ह्या सगळ्या भाज्या मी वाफवून घेतल्या आहेत आणि अर्धा लिंबू लागणार आहे. इथे तीन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत, दोन टोमॅटो चांगले बारीक चिरून घेतलेत, याची मी प्युरी बनवणार आहे. ए दोन शिमला मिरची बारीक चिरून घेतलेल्या आहेत, एक चमचा आलं लसणाची पेस्ट, इथे पावभाजी मसाला दोन चमचे घेतलेला आहे, हा घरचा मसाला एक चमचा, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि फोडणीसाठी एक चमचा बटर आणि तेल. सुरुवातीला आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाफवलेलं बीट आणि टोमॅटो मिक्सरला याची प्युरी करून घ्यायची आहे. याच्यामुळे आपल्या पावभाजीला खूप सुंदर रंग येणार आहे, लाल रंग. बाहेर जी पावभाजी आपण खातो त्याच्यामध्ये खाण्याचा रंग मिसळलेला असतो, पण आपण इथे तो रंग नाही मिसळता आपण बीटाचा रंग त्याच्यासाठी आणणार आहोत, म्हणजे आपली पावभाजी छान लाल रंग दिसेल त्याच्यावरती. तर आता ह्याची मी प्युरी करून घेतली. आता इथे मी टोमॅटो आणि बीटाची प्युरी करून घेतलेली आहे. आता तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग बीटामुळे आलेला आहे आणि शिवाय लाल टोमॅटो असल्यामुळे त्याचा ओरिजिनल लाल कलर आता पावभाजीमध्ये किती छान दिसेल ते तुम्ही बघालच. आता इथे मी गॅसवरती कढई तापायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये हे बटर मी घालते आहे, त्याचबरोबर एक चमचा तेल, त्यामुळे आपलं बटर करपणार नाही. बटर विरघळून द्यायचं आहे चांगलं. नंतर त्यात घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा. आता ह्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता हलकासा गुलाबी रंग यायला सुरुवात झाली आहे. आता याच्यामध्ये ही टोमॅटोची प्युरी घालायची आहे, तिलाही छान परतून घ्यायचं आहे.
आता ही प्युरी आपली शिजती आहे तोपर्यंत आपण उरलेल्या भाज्या स्मॅश करूया. आता याच्यामध्ये ही बारीक चिरलेली ढोबळी मिरची आहे ती पण मी ह्याच्यामध्ये घालते आहे, म्हणजे ही पण छान कांद्याबरोबर शिजेल. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट घालायची, म्हणजे तीही छान व्यवस्थित कांद्याबरोबर शिजेल. तो सुरेख रंग आलेला आहे. आता हे शिजतंय ना तोपर्यंत आपण भाज्या स्मॅश करून घेऊया. आता इथे मी एक भांडं घेतलं आहे. आता हा फ्लॉवर तुम्हाला थोडा गुलाबी रंगावर दिसतोय खरा, पण ते जेव्हा मी ह्या सगळ्या भाज्या वाफवून घेतल्या त्याबरोबर बीट पण होतं म्हणून त्याला हा लाल रंग आला आहे. आता ह्या सगळ्या भाज्या मी ह्या भांड्यामध्ये काढून घेते आहे. गाजर आणि थोडेसे वाटाणे, कारण नंतर मला गार्निशिंगसाठी थोडे वाटाणे मी ठेवणार आहे. आता याला आपण थोडंसं हाताने स्मॅश करू. तर आता इथे मी ह्या सर्व उकडलेल्या भाज्या असे छान स्मॅश करून घेतल्या आहेत. आता तुम्ही बघू शकता किती छान कांदा आपला मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत दोन चमचे पावभाजी मसाला. आता याला छान आपण ह्या कांद्यामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर हा घरचा लाल मसाला आहे तो पण ह्याच्यामध्ये टाकूया. आता ह्यांना ह्याला पुन्हा एकदा असं छान परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये हे उकडलेले बटाटे आपण याच्यामध्ये घालणार आहोत आणि त्याला पुन्हा एकदा ह्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतून घेऊया. आता ह्या ज्या भाज्या आपण कुस्करून घेतल्या त्याही आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आता हे सगळं आपण व्यवस्थित ह्या मसाल्यांमध्ये ढवळून घ्यायचं. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आता मी मीठ तर घातलेलं आहे. आता हे पुन्हा आपण सगळं व्यवस्थित पावभाजी ढवळून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये मी आता ह्याच्यामध्ये मी हे शिजवलेल्या भाज्यांचंच पाणी ॲड करणार आहे. आणि पावभाजी ही फार घट्ट नसते, त्याच पद्धतीने आपल्याला पावभाजीचं भाजी बनवायची आहे. आता ही पावभाजीची भाजी मी ह्यानेच म्हणजे हे जे लाकडी उलाटणं आहे त्याच्यानेच मी अशी छान एकजीव करून घेते आहे. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित ती छान झाली आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा लिंबू, त्याच्यामुळे आपली पावभाजी छान आंबट होईल. आता याला पुन्हा एकजीव आपण करून घेऊया आणि आता एक दोन मिनिटं छान त्याला उकड काढून घेऊया, उकळून घेऊया. आता तुम्ही बघू शकता आपली पावभाजी छान आता तिला छान बघू शकता आपल्या पावभाजीला छान असा कलर तर आलेलाच आहे. आता याच्यामध्ये मी हे बटर घालतीये, ज्याच्यामुळे आपली पावभाजी खूप सुरेख होणार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर ह्या पावभाजीवर आपण घालणार आहोत आणि आता हिला पुन्हा आपण व्यवस्थित मिसळून घ्यायचे. आता आपली ही पावभाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता हिला मी दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट करते. आता इथे मी तवा तापायला ठेवला आहे गॅसवरती. याच्यावरती मी आता एक बट बटरचा थोडासा तुकडा टाकला आहे. आता तो जसा जसा वितळेल, इथे मी दोन पाव घेतलेत लादी पाव. आता याला छान आपण गरम करून घेऊया दोन्ही बाजूकडून. पावभाजी बाहेर खाऊन जाऊन खाण्याची पण गरज नाही पडणार तुम्हाला. घरच्या घरी घरच्या साहित्यांमध्ये झटपट पावभाजी अगदी बाहेर मिळते ना, अगदी तशीच ती घरीसुद्धा बनवता येते. आणि घरी बनवलेले पदार्थ हे कसे स्वच्छ हाताने बनवलेले असतात, जे आपल्या आरोग्याला चांगले असतात. म्हणून जितकं होतं होईल तेवढं तुम्ही घरचेच पदार्थ खा. आता तुम्ही बघू शकता छान पाव ह्याच्यावरती मी भाजून घेतले. आता हे गरम केलेले पाव ह्या प्लेटमध्ये मी काढून घेते आहे. आता आपली ही पावभाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. आता ह्या पावभाजीला मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते आहे. तयार आहे. सोबत छान बटरवर भाजलेले पाव, सोबत कांदा आणि लिंबू. भरपूर आस्वाद घ्या ह्या पावभाजीचा आणि पावभाजी घरी करून बघा आणि केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि जर अजून तुम्ही माझ्या व्हिडिओजना लाईक केलं नसेल तर लाईक करा, भरपूर प्रमाणात शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे खूप खूप धन्यवाद.